ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी किती जरी आकांडतांडव केला, खासदार नारायण राणे यांनी किती जरी धमकीचे वक्तव्य केली, तरीसुद्धा जिल्ह्यातील फक्त कणकवली तालुका आणि देवगड तालुका सोडला तर बाकी इतरत्र सर्व तालुक्यातील आमचे उमेदवार खंबीरपणे उभे राहिलेले आहेत, मजबूतीने लढत आहेत आणि ते एका अफाट अशा धनशक्तीच्या समोर जनशक्तीचा आधार घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की मतदारांची सहानुभूती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासहित काँग्रेस आणि NCPच्या उमेदवारांना मिळते आणि चांगलं यश या निवडणुकीमध्ये मिळेल अशी मला खात्री आहे. केवळ आणि केवळ सत्तेचा दुरुपयोग करून आणि पैशाचा बेसुमार वापर करून कणकवली आणि देवगडच्या उमेदवारांना ज्या पद्धतीने धमकावणी देऊन माघार घ्यायला लावली, त्या घटनेचा मी तीव्र धिक्कार करतो. नितेश राणेंचं हे कर्तृत्व नाही, हे शेळपटपणाची भूमिका आहे त्यांची. हिंमत असेल तर त्यांनी निवडणुकीच्या रणांगणात उतरलं पाहिजे होतं, पण पैशाचा आमिष दाखवून गोरगरीब लोकांना दबाव टाकून त्यांना माघार घ्यायला लावणं हे शेळपटाचं लक्षण आहे. त्यामुळे अशा या शेळपटाला जागा दाखवण्याचं काम या निवडणुकीच्या निमित्ताने सिंधुदुर्गवासी करतील, यामध्ये कोणतीही शंका नाही. नितेश राणे यांनी कालच एक प्रेस घेतली आणि सर्वांना मोठ्या गमजामध्ये सांगितलं की कोल्हापूर ते वैभववाडी हा जो रेल्वे मार्ग आहे तो केंद्रीय बजेटमध्ये आला, त्याला 3244 कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले. खरं म्हणजे बजेटचं वाचन झाल्यानंतर अद्यापही पिंक बुक प्रसिद्ध झालेलं नाही आहे. जोपर्यंत पिंक बुक प्रसिद्ध होत नाही आणि पिंक बुकमध्ये जोपर्यंत तो निधी दाखवला जात नाही तोपर्यंत त्याची कोणती सत्यता नसते, हे कदाचित नितेश राणेंना कळण्याच्या पलीकडचं आहे. पण त्याचबरोबर कोल्हापूर ते वैभववाडी हा जो रेल्वे प्रकल्प आहे, खास करून गुड्स ट्रान्सपोर्टसाठी वापरला जावा अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीची मागणी मी माझ्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये आणि सुदैवाने ज्यावेळेला आदरणीय सुरेश प्रभू रेल्वे मंत्री होते, ते ज्यावेळेला रेल्वे मंत्री होते त्यांच्याकडे ही मागणी मी केली होती. संसदेमध्ये सुद्धा विविध आयुधाच्या मार्फत मी मागणी केली होती आणि सुदैवाने रेल्वे मंत्री सुरेश प्रभू साहेबांनी स्वतः त्यामध्ये पुढाकार घेऊन ह्या कोल्हापूर वैभववाडीच्या रेल्वे मार्गाला मान्यता देण्याचं काम केलं. काल नितेश राणेंनी हे श्रेय घेत असताना ज्यांनी खऱ्या अर्थाने या रेल्वे मार्गाला मान्यता दिली त्या सुरेश प्रभू साहेबांचं एका अक्षराने सुद्धा नाव घेतलं नाही. अशा पद्धतीने या अर्धवटरावांच्या ह्या प्रेसचा नेमकं स्वतःचं क्रेडिट घेण्याचं त्यांचा जो चाललेला जो उपद्व्याप आहे त्यांनी दाखवून द्यावं. तुमचे पिताश्री खासदार झाल्यानंतर त्यांनी ह्या रेल्वे मार्गासाठी किती प्रयत्न केलेले आहेत ते त्यांनी दाखवून देण्याची आवश्यकता आहे. परंतु हे श्रेय द्यायचं झालं तर तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू साहेबांनाच द्यावं लागेल आणि त्यांच्याकडे सातत्याने मागणी करणारे खासदार विनायक राऊत यांनाच श्रेय द्यावे लागेल. दुसरा भाग असा आहे की त्या संपूर्ण रेल्वे मार्गाला किमान महाराष्ट्र शासनाची जी मान्यता पाहिजे ती मान्यता देण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या बजेटमध्ये त्याच्यासाठी पहिली बजेट प्रोव्हिजन केलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यावेळेला टेंबा मिरवला नाही, कारण उद्धव साहेबांनी दिलेला शब्द त्यांनी पाळला आणि केवळ वैभववाडीपर्यंत न थांबता विजयदुर्गपर्यंत ही रेल्वे घेऊन जावी अशा पद्धतीचा तो प्रस्तावित मार्ग आहे आणि ती मागणीसुद्धा आम्ही लावून धरणारच आहोतच. आज पण सिंधुदुर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी कोल्हापूर वैभववाडी ते विजयदुर्ग ही रेल्वे होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी जरी केंद्र सरकारने समजा काल बजेटच्या भाषणामध्ये नोंद केली तर सुद्धा आता महाराष्ट्राचंच कर्तव्य आहे की आता सुधारित प्रस्तावानुसार ह्याला लागणारा जो राज्य सरकारचा निधी, कारण ही शेअरिंग स्कीम आहे, शेअरिंग योजना आहे, केंद्र आणि राज्य सरकार संयुक्तपणे ही रेल्वे मार्ग करणार आहे. त्यामुळे मोजमाप हे सगळं भूसंपादनासाठी आवश्यक असणारा जो साधारण 7,000 कोटी रुपयाचा निधी हा दोघांच्या माध्यमातून देण्याची गरज आहे. केंद्र सरकारने सुदैवाने दिला असेल तर राज्य सरकारने सुद्धा येत्या अधिवेशनामध्ये अर्धा आपला शेअर आहे, भाग आहे, तो पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारने बजेट प्रोव्हिजन करून दाखवावी आणि त्यासाठी नितेश राणे काय करतात ते आपल्याला पाहायचं आहे. अन्यथा केंद्र सरकार देईल आणि राज्य सरकारने त्याला वाटाण्याच्या अक्षता लावल्या तर वैभववाडीवासियांसाठी जी मागणी आहे वर्षानुवर्ष ते प्रलंबित होणार नाही. आम्ही सुद्धा आमच्या दृष्टिकोनातून आमच्या दृष्टीने प्रयत्न करणारच आहोत. यांना सत्तेची एवढी मस्ती आलेली आहे, एवढी घमेंड आलेली आहे की त्यांना वाटतं की मी हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा राजा महाराजाच झालेलो आहे, या संपूर्ण सिंधुदुर्गाचा कारभार मीच काय तो करणार आहे. तरी बरं की कणकवलीकरांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
कणकवली नगरपालिकेमध्ये कणकवलीकरांनी नितेश राणेंची नेमकी जागा काय आहे ते दाखवून दिलेले आहे आणि तशीच जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा देतील अशी मला खात्री आहे. आज सातत्याने जे ग्रामीण जनतेला सिंधुदुर्गवासियांना धमकी देण्याचं काम चाललं, मागच्या ग्रामपंचायतीच्या वेळेला सुद्धा सिंधुदुर्गवासियांना धमकी दिली गेली, जर आम्हाला मतदान नाही केलं, विधानसभेला सुद्धा तशी धमकी दिली, जर मतदान नाही केलं तर आम्ही निधी देणार नाही, ज्या ग्रामपंचायती आमच्या असेल त्यांनाच आम्ही निधी देऊ, इतरांना देणार नाही. त्यांच्या या वक्तव्याचा त्यावेळेला मी निषेध तर केलाच आहे, परंतु प्रत्यक्ष राज्यपाल महामहिम राज्यपाल महोदयांना भेटून सुद्धा त्यांच्यावर अशा पद्धतीचं असंवैधानिक मंत्र्याने गोष्टी करू नये, भाष्य करू नये, पक्षपातीपणाने किंवा जाती आधारावर धर्मावर आधारावर निधीचं वाटप करू नये, हे जे काय बंधनकारक त्यांच्या जे बंधन आहेत त्या अनुषंगाने मंत्र्यांना समज द्यावी अशी मागणी मी महामहिम राज्यपाल महोदयांकडे केलेले. आत्तासुद्धा नितेश राणेंना आव्हान आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासहित आघाडीचे जे लोकप्रतिनिधी निवडून येतील, हिंमत असेल तर त्यांना त्यांचे प्रस्ताव तुम्ही नाकारून दाखवा, हिंमत असेल तर त्यांचा निधी तुम्ही नाकारून दाखवा. तुम्हाला न्यायालयामध्ये आणि तुमच्यावर संविधानिक कारवाई करून तुम्हाला मंत्रिपदापासून हटवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. का एवढी मस्ती आणि एवढी गुर्मी ही मंत्र्याला असणं हे योग्य नाही आहे, त्याचं भान त्यांनी ठेवावं आणि बोलावं, परंतु त्यांच्या धमकीला सिंधुदुर्गवासियांनी भीक घालू नये. मोठ्या संख्येने विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी यावेळेला निवडून येतील आणि त्याला सुद्धा त्यांच्या न्याय मागणीसाठी आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू. अजिबात त्यांनी घाबरून जाऊ नये. आणि ह्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मशाल, NCP Sharad Pawar साहेबांची तुतारी आणि काँग्रेसचा हात या निशाणीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या त्या उमेदवारांना आपण भरभरून मतदान करून आपले लोकसेवक निवडून आणा अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. नितेश राणेंची म्हणजे हे चोर तो चोर आणि वर शिरजोर असं समजून केलेली ही आरोळी आहे. ज्यावेळेला संपूर्ण सिंधुदुर्गातल्या वर्तमानपत्रातून त्याच्यावर टीका झाली, सिंधुदुर्गवासियांनी त्या याबाबतची तीव्र नापसंती व्यक्त करायला सुरुवात केली, त्यावेळेला त्याच्यावर थातुरमातुर खुलासा करण्यासाठी त्यांनी हे केलेलं विवेचन आहे असं मला म्हणायचं आहे. गावागावामध्ये मालवण तालुक्यातील एक त्यांचा म्हणजे आघाडीतला, त्यांच्या युतीतला एक पदाधिकारी तर कोणती प्रशासकीय मान्यता नसताना, प्रस्ताव सादर केला नसताना सुद्धा गोटोसारख्या कुडाळ तालुक्यातील गोटोसारख्या गावामध्ये 8 रस्त्यांवर खडी टाकून गेलेला आहे. प्रस्ताव नाही साधा, मान्यता नाही तर सोडाच. अशा पद्धतीने संपूर्ण नियम धाब्यावर बसून जे चालतात, आता अनेक उमेदवार आम्ही असे मागे घेतलेले अनेक उमेदवार आम्ही तुमच्यासमोर उभे करू शकतो की त्यांनी त्यांच्या घरामध्ये जाऊन जबरदस्तीने पैसे टाकलेले आहेत. त्यामुळे बोलायचं एक आणि करायचं दुसरं. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, पैशाने नाही, धनाने नाही, पण एक मॉरल सपोर्ट देण्यासाठी. आम्ही गैरमार्गाने पैसे कमवलेले नाहीत. ते इथे उभं राहिलेलं हे जे तिकडचं टाळंबा धरण, इकडं तुमचं अरुणा प्रकल्प, तिथे नरडवे प्रकल्प, इथला तो हायवे, वैभववाडीचा हायवे, ह्या ठेकेदाराकडून किती टक्क्यांनी वसुली करतात हे जगजाहीर आहे. त्यामुळे टक्केवारीचा मंत्री हा कोण आहे या जिल्ह्यामध्ये या सगळ्यांना माहिती आहे. आणि ठेकेदाराकडून एक सिंगल नवीन पैसा न घेता किंवा त्यांच्या सिंगल पैशाची चहा न पिता काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून विनायक राऊत हे सुद्धा जिल्हावासियांना माहिती आहे.